कोगनोळी येथे काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक. कर्नाटक सरकारने गोरगरीब जनतेसाठी पाच योजना राबवल्या आहेत. त्या योजना यशस्वी करून दाखवल्या आहेत. काँग्रेस सरकार हे गोरगरीब जनतेचे सरकार आहे. येणाऱ्या खासदारकी निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार प्रियांका जारकीहोळी यांना प्रचंड मताने विजयी करण्याचे आवाहन माजी आमदार काकासाहेब पाटील यांनी केले. कोगनोळी, तालुका निपाणी येथे काँग्रेस कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. प्रकाश कदम यांनी स्वागत केले. यावेळी माजी मंत्री वीरकुमार पाटील, चिकोडी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे, माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांनी मनोगत व्यक्त करून काँग्रेसने केलेल्या विविध विकास कामांची माहिती देऊन प्रियांका जारकीहोळी यांना निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. दत्तगुरू बँकेचे संस्थापक चेअरमन सचिन खोत यांनी आभार मानले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.